आई कुठं काय करते मालिकेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे रुपाली भोसले ही होय. रुपाली भोसले हिने या मालिकेत संजनाची अशी काही भूमिका साकारली की तिने सर्वांच्याच मनावर अधिराज्य गाजवले. रुपाली भोसले ही अभिनेत्रीसोबत एक मॉडेल देखील आहे. आपल्या बोल्ड आणि ब्युटिफुल अंदाजाने ती अनेकांना घायाळ करत असते. अनेकदा ती आपले फोटो देखील सोशल मीडियावर शेअर करत असते. संजना म्हणजेच रुपाली भोसले हिचे पहिले लग्न मिलिंद शिंदे याच्याशी झाले होते. मात्र काही कारणांनी तिचा घटस्फोट झाला. त्यानंतर दोन हजार बारापासून ती अनिकेत मगरे याला डेट करत असल्याचे सांगण्यात येत होते. मात्र आता या दोघांचे रिलेशनशिप देखील संपल्याचे सांगण्यात येत आहे. अतिशय सुंदर असलेली ही अभिनेत्री खूप गुणी देखील आहे. आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये ती अनेकदा आपले फोटो देखील शेअर करताना दिसत असते. आता देखील तिने एक असाच फोटो शेअर केला आहे. ती एका व्यक्तीसोबत दिसत आहे. आपल्याला प्रश्न पडला असेल की हा व्यक्ती नेमका आहे तरी कोण? तर हा व्यक्ती म्हणजे तिचा भाऊ आहे. तिच्या भावाचा नुकताच बर्थडे झाला आणि तिच्या वाढदिवसानिमित्त रुपाली हिने तिला खास शुभेच्छा देऊन आशीर्वाद देखील दिले. तर सुंदर आणि ब्युटिफुल असलेली ही रुपाली भोसले अभिनेत्री आपल्याला कशी वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि त्याचबरोबर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.